काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अरे बागायती जमीन घेणारे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बागायती
संगमनेर तालुक्यातील बागायती आणि अल्पभूधारक क्षेत्रातून नाशिक पुणे ग्रीनफील्ड महामार्ग 11 हा होणार आहे, तो रद्द करावा या मागणीसाठी पुणे नाशिक महामार्ग संघर्ष समितीच्या वतीनं प्रांत कार्यालयावर पायी मोर्चा काढत धरणे आंदोलन केलं गेलं आणि निवेदन देण्यात आलं. सोमवारी 10 मार्चला 12 वाजता पुणे नाशिक महामार्ग संघर्ष समितीच्या वतीनं हे धरणे आंदोलन केलं गेलं. नव्यानं होणारा पुणे नाशिक ग्रीनफील्ड महामार्ग 11 हा संगमनेर तालुक्यातील संपूर्ण बागायती क्षेत्रातून जात असल्यामुळं शेतकरी बेघर आणि भूमिहीन होणार आहेत. त्यांच्या जीविताचा आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. सदरचा महामार्ग हा पुणे रिंग रोड येथून सुरू होऊन संगमनेर तालुक्यातील कासारे गावात सुरत चेन्नई महामार्गाला मिळतोय. जुना पुणे नाशिक महामार्ग क्रमांक 50 असल्यामुळं या महामार्गाची कोणत्याही प्रकारची गरज नाही अशी मागणी कुणी केलेली नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना बेघर करणारा, भूमिहीन करणारा, 10,000 शेतकऱ्यांना बेरोजगार करणारा, बागायत क्षेत्र नष्ट करणारा, राखीव वनक्षेत्र नष्ट करणारा आणि हजारो झाडांची कत्तल करणारा तसेच जनतेच्या डोक्यावर 25,000 कोटी कर्ज करणारा, परिसरातील ओढे नाले नदी नष्ट करणारा हा पुणे नाशिक ग्रीनफील्ड महामार्ग 11 कायमस्वरूपी बंद करावा अशी मागणी केली गेली आहे. अन्यथा जुन्या पुणे नाशिक महामार्गावरील सर्व टोल नाक्यांवर रास्ता रोको आणि सत्ताधारी अजित पवार, विखे पाटील, वळसे पाटील यांच्या घरासमोर उपोषण केलं जातील असं निवेदन पुणे नाशिक महामार्ग संघर्ष समितीच्या वतीनं प्रांत कार्यालयाला दिलं गेलंय.
आम्ही संगमनेर तालुक्यात बाधित शेतकरी आहोत. आमच्या इकडनं नवीन महामार्ग प्रस्थापित आहे आणि आमच्या बागायत भागातून तो चाललेला आहे. त्याच्यामध्ये आमचे कमीत कमी 28 गाव संगमनेर तालुक्यातले जात आहे. तर सदरचा मार्ग नवीन असताना, जुना असताना आमच्याकडे नवीन महामार्ग घेऊन राहिला आणि बागायत भागातून चाललेला आहे. त्याच्यामुळं आम्ही भूमिहीन होत आहे. त्याच्यामुळं आमच्या गावामध्ये डिवायडेशन होऊ राहिले आणि आम्हाला जी उपजीविका आहे जीवन जगण्याची ते आम्ही बाधित होतो आहे. त्याच्यामुळं आम्हाला हा मार्ग नको आहे. त्याच्यामुळं आमचा हा विरोध आहे. त्यासाठी आम्ही प्रांत कार्यालयात आलेलो आहे निवेदन द्यायला.
सरकारने जमिनी हस्तांतरित केल्यात का?
नाही, अजून काही माहिती नसताना कोणी लोक येऊन काहीतरी पाउंडरी टाकून, चुना टाकून पोल राहून जाऊ राहिले, आम्हाला कसली नोटीस न देता. त्याच्यामुळे आम्ही हा प्रांत कार्यालयामध्ये नोटीस प्रांत ऑफिसला पत्र घेऊन आलेलो आहे.
पहिल्या पण हरकती दिलेल्या आहे.
पुणे नाशिक औद्योगिक ग्रीनफील्ड महामार्ग हा सरकारने मागच्या वर्षी आखला होता.
हो, आवाज बंद करा.
त्या आखलेल्या महामार्गाला आंबेगाव, जुन्नर आणि संगमनेर या तिन्ही तालुक्यातून तीव्र विरोध झाला होता. तो झाल्यावर माननीय मंत्री वळसे पाटील यांनी तो रद्द झाला असं पत्र कार्यकर्त्यांना समोर दिलं आणि तो स्थगित झाला आहे, आम्ही तो करणार नाही. आणि पुन्हा एकदा याचा सर्वे गुपचूप इथं सुरू झालेला आहे संगमनेरमध्ये आणि तो सर्वे सुरू झाला असं लक्षात आल्यामुळे आज हे शेतकरी इथं जमलेले आहेत आणि आपली हरकत इथं नोंदवायला आलेले आहेत, निवेदन द्यायला आलेले आहेत की हा सगळाच्या सगळा ग्रीनफील्ड क्षेत्रातून जात आहे आणि एक हायवे असताना तिथं आपल्याला माहिती आहे की जर टोल नाके आपण पाहिले तर ते काय खूप तिथं कलेक्शन होत नाही, मूळचे सरकारचे गुंतवलेले पैसे निघत नाहीत. तर आणखीन एक ग्रीनफील्ड करण्यामागे उद्देश काय सरकारचा स्वच्छ दिसत नाही आणि त्या ग्रीनफील्ड मार्गाची तेवढी काही गरज दिसत नाही. असं गरज नसलेला महामार्ग ते आखतायत आणि म्हणून शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. 2013च्या कायद्यामध्ये स्पष्ट तरतूद आहे, द्विपिकी जमिनी घेऊ नयेत, तरीही 1955चा जुनाट कायदा लावून सोयीस्कर त्याच्यात बदल करून हा ग्रीनफील्ड म्हणजे द्विपिकी जमिनीतून आखला जात आहे आणि द्विपिकी जमिनीतून तो आखला जाऊ नये अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे. तुम्हाला जर एक्सपे हा करायचा आहे तर आहे तो मार्ग आणखीन आता सिमेंटीकरण चाललेलं आहे, तोच आणखी सक्षम करा, आवश्यक तिथे ब्रिज करा, आवश्यक तिथे अंडरग्राऊंड करा आणि म्हणजे ट्रॅफिकचे इश्यू निर्माण होणार नाहीत. असं केलं तर आहे तोच रोड पुरेसा आहे, त्यामुळे या नवीन महामार्गाची गरज नाही अशी या तिन्ही तालुक्यातली शेतकऱ्यांची भूमिका आहे. आणि अगोदरच्या सरकारपर्यंत हा विषय नेलेला होता, आजच्या सरकारपर्यंत गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची 2013 प्रमाणे त्याचे हरकत असेल तर महामार्ग कुठलीही जमीन ॲक्विजिशन करू नये, हा जो त्याला हक्क आहे 13च्या कायद्यामध्ये त्याची अंमलबजावणी सरकारने करावी आणि हा ग्रीनफील्ड हायवे त्यांना करायचाच असेल तर पड जमिनीतून आणि डोंगर भागातल्या जमिनीतून आखणी करावी, मग आमचा त्याला हरकत असण्याचं कारण नाही. द्विपिकी जमिनीतून ती करू नये आणि आताचा जो आहे तो पूर्ण द्विपिकी जमिनीतून आहे आणि म्हणून त्याला आमची तीव्र हरकत आहे, त्यामुळे सरकारने तो रद्द करा.
आमचे काही लोक भूमिहीन होत आहेत, काही पाण्या वाचून मरत आहेत, जनावरांचे गोठे जातात, विहिरी जातात, त्यामुळं आम्ही वंचित होऊ शकतो. म्हणून हा रस्ता रद्द झालाच पाहिजे ही आमची सर्वांची मागणी आहे.
हा ग्रीन फील्ड महामार्ग.
हा संगमनेर तालुक्यात शिर्डी संगमनेर.
यावेळी अनिल नागरे, अशोक फड, लहानू भुसाळ, लहानू नागरे, स्वप्नील फड, अमोल नागरे, जनार्दन नागरे, संतोष उंबरकर, किसन नागरे, विठ्ठल भुसाळ, दळवी यांसह शेडगाव, उमरी, मालुंजे, पानोडी, ओझर, साकूर, मांची, मेंढवण, डोळासणे, अकलापूर गावातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.